इस, इस दुनिया में एक ही सर्वश्रेष्ठ धर्म है उसका नाम है ईसाई धर्म इसे ऐसा भी दूसरा नाम है। जो आदमी इस धर्म का पालन करता है वो महान होता है भाइयों और बहनों उठो जागो घर घर में हमारे ईसाई ख्रिश्चन धर्म का प्रसार और प्रचार करो यदि आप ईसाई बने रहेंगे और उनके उपदेशों का पालन करते रहेंगे तो उनकी छिनी हुई जमीन वापस दी जाएगी नहीं, नहीं, नहीं ये सब दर्मा, दर्मा है। है कौन कहता कि दुनिया में ईसाई धर्म सर्वश्रेष्ठ धर्म है? यह मैं कह रहा लुथेरन मिशन का अध्यक्ष फादर नोत्तरो। फादर नो करो बंद कर दो ये तुम्हारा उपदेश हमारा उपदेश बंद करने वाला कौन होता है रेतु दंड बालक तुम्हारा ईसाई धर्मी नहीं हूं मैं नहीं हूं आदिवासी सुगना मुंडा का छोकरा बिरसा मुंडा हूं मैं बिरसा मुंडा देखते क्या हो रहे इतनी बड़ी भर सभा में उपद्रव मचाने वाले इस विद्रोही छोकरे को जल्द से जल्द स्कूल के बाहर निकाला जाए कोई हरकत नहीं मत पढ़ने दो मुझे तुम्हारे मिशनरी में लेकिन मेरे आदिवासी को भड़काने की कोशिश किया गया तो मैं बर्दाश्त नहीं करूँगा कभी बर्दाश्त नहीं करूंगा क्या बकवास लगाई लगा लगा लग

काय झालं किती कुठे आमचा बिरसा आहे तो तर आपला मामाच्या घरी साळा टिकावाला गेला आहे का आठवण झाला का त्याचा तुम्हाला मानस हा आठवण झाला का तुला उलं कसं सांगू कर नाही अहो बिरसा बिसा मग काय घालून रुठल्या माझं सगळ्या झोडपं सोडून टाकल्या पाय मोठा खराब सगून दिसला गो म्हले खराब सगून म्हणजे का दिसला ते तीर ऐका का तो सकाळीच तो आहे ते ते भर शाळेतून आपल्या बिरशाला शाळेतून बाहेर काढला त्या मिशनरीवाल्या साहेबाईन तस मी स्वप्न म्हणजे पाहलो माझी झोप चुडून गेली व झोप चुडून गेली काय म्हण काढते आमच्या बीस आली साडे मध्ये ना काय म्हण काढते आले तेवढ्या मोठ्या हुजार पोराला काढावाला कोणाचा हिंमत आहे कर्मे सपन कधी कधी खरा होते असे सपन ई स्वप्न राहते पाय स्वप्न मध्ये काय पण दिसून जाते म्हणून तोच विचार करत राहावा का चला आता चुप चुप झोपून जा परत दिवसरी रावाला तो बहुवेला चला झोपा झोपा एक सा जय सु जय सु जय जंगलाचं सौंदर्य पाय वाटले रे अरे रस्ता तुडवीत कसा बसायपर्यंत आलो पण भान भान पण इतर सुख सुखात सुख सुखाट आहे जय सु जय सु जय슈 ना करू अरे हे काय अरे हे काय आदरजी दत्त म्हणून हजार जय जय जय슈 जयतू जय जय रे मला मला नाही राव रे नाही राव आणि बोल बोलून हात لريलाज मला हात खांड निघाव लागलं हात खांड निघाव लागलं म्हणजे असं का घडला अरे जे काही घडलं जे काही घडलं ते चांगलं नाही घडलं पहा महावीर परींत घडलं म्हणजे हम तपिसला काय ह हा आ, हा हा रे बाबा तेरे तेरे अरे तुम था तो बिरसा अरे तुम छा वैला गेला नहीं अरे तो उठा विद्रोही ने पदला विद्रोही ने पदला अरे वाह

कर्मी अरे कर्मी सगुना अरे कितने दिन उस आपासों तुम्हीं अम्मचाई साई धर्माचा अरे स्वीकार के लिया हाँ अड़िड़िआड़ उसार ती धर्म परंपरा अरे तुझे आचार विचार सिद्धार्थ अरे तुम्हीं लोगों को पाली डाला काल झाले रे आमच्या त्या ईसाई धर्म परिषदेला अरे या या तुमच्या बिनशनो या तुमच्या बिनसान अरे फेटाडू नावलाय रे फेटाडू नावलाय अडी कक्षाओंमुळे आमच्या ते जेष्ठ फादर फार सुले आहे अरे अरे, अरे कार्यक्रम मात्र हो तिथेच थांबला

शिकून चांगला मोठा साहेब होईल आणि आमचं नाव रोशन करणं असं वाटलं होतं म्हणून त्या जर्मनी मिशनरी स्कूल मध्ये त्याचा नाव टाकला पण तिथे या पोरांना असा कुठा बुजून ठेवला आता का बोलावं ह्या पोरांना आज रात्री तुम्हाला तसं पण पण लावत हो हो करणे तो तो, तो

आता आयुष्य भरतंय ऐ कुणाची तरी चाच कुणाची तरी गुलामी मी नाहीतर दुसऱ्या कोणाचे कुरो नोरं सारा मला गेल बाहेच काही करून आपल्या त्या धर्माला अरे त्याला जाऊ देऊ नका रे बाबा विदेशातून आलेल्या मुरबर लोकांनी आमच्याच मायबुलीवर पाय ठेवून आमचाच धर्म आमची साधीम संस्कृती दडपून टाकण्याचा प्रयत्न केलाय पण या आराम जाद्यांचा असला प्रयत्न मी अजिबात चालू देणार नाही ए माय माझ्यात आता मुलाग्र बदल झालाय माझ्यासारखा एक ज्यानं सुख चैन भोगावं आणि तळागळात राहणाऱ्या माझ्या आदिवासी बांधवांनी दुःख दारिद्र्य अन्याय अत्याचार सहन करावं हे या दिवसाच्या मनाला रुचत नाही जोपर्यंत या माझ्या आदिम समाजाला स्वराज्य मिळत नाही तोपर्यंत माझ्या अंगावर कमीच किंवा कुंता राहणार नाही ना माय आपल्या आदिवासी समाजाच सेवा सुरू केलं की काय आणि स्वधर्म ए, ए अरे तुम्ही तुम्ही स्तब्ध का झाला रे बाबा तुम्ही अरे बोला अरे बोला काहीतरी बोला रे बाबा अरे मोठा नर्त केलाय रेराने शशिभूषण राय इथं या माझ्या घरात पाय ठेवण्याचं कारण अ बेटा बिरसा बिरसा त्याच काय झालं बेटा बिरसा अरे तू एकदम आमच्या मिशनरी स्कूलचा त्याग करून आला। मला, मला रे रे। अरे, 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 ते अरे ते आलो रे एखादी महत्वाची बातमी त्या तातडीनं कुणी पोहोचवणार नाही त्याही आपल्या जीवाची परवा न करता ईच ये इत्प्रें ना म्हणजे आपल्या धर्माप्रती केवढी मोठी तळमळ अरे पण मी काय म्हणतोयसा अरे, अरे, तु अरे आजच तुला आमच्या ईश्वरी धर्माचा एवढा तिरस्कार का म्हणून राव हा जय तुला जास्त तिरस्कार आला अरे इकडे बघ हा हा माझा बाप हा माझा बाप जिवंत असून माझ्या आईच्या कपाडावर कुंकू आहे का अशी तुमच्या धर्माची उलट शिकवण मला अजिबात कसंत नाही अरे स्त्री जातीचा खरा अलंकार म्हणजे तिच्या कपाड्यावर कुंकू मानल्या जातात त्याश आमच्या आदिम संस्कृतीला तुम्ही लोकांनी बाधा पोहोचवलेला आहे आणि म्हणूनच इथं आल्या आल्या तुझ्याकडे बघता क्षणी मला आणि मला झाला अरे रे बिरसा बिरसा तुझे आई वडील किती भोळे आहेत रे बाबा अरे ते सगळं ते सगळं तू खटाने ऐकून घेतात आणि तू मात्र नेहमी वादावाद वादावाद करतोय फिरसा माझ्या आई वडील आहेत म्हणूनच तुम्ही लोकांनी त्यांना धर्मांतर करायला भाग पाडलाय पण या पुढे तरी माझ्या घरात शशी भूषण राय पाय ठेवायचं नाही चल चल नाही घेतो

तू पो अरे तू तू माला तत्व शिक्षा शिकोत तू शशिभूषण शशिभूषण रायला अरे तू या, या तू, रा है कू, तू, तू, ता, तू, ता, तू तो शिकोतु अरे वास्तविक तुझ ना शशिभूषण

कोस अर्जुन होणाने करून टाकेल तुला आर पार अरे अरे माझ्या नावाची ठरतोय अरे माझ्या माझ्या धर्मातील सारखी सारखी तू तू विठायला करतोय अरे हा हा तुझा केवळ भ्रम आहे माझा अरे केवळ तुझा भ्रम आहे अरे तुला वाटत असे की मी आपल्या आदिवासींचा उद्धार करणार उद्धार करणार नाही बिरसा नाही अरे हे तुला कदापि शक्य होणार नाही आणि ते ते मी शक्य होऊ देणार नाही आणि ते मी शक्य करून दाखवणार आहे शशिभूषण राय कला कला

हरमा हरदार हरदार तुमत काय नाव काढला सर तू जा इथून नाहीतर या वीरसाचा ताप पहिला बडी अरे तू पडशील हो अरे जातो जातो काय काय क्षमा नाही झाला नाही अरे तू तुमाचा खरा तुच्या

सच्चिदानंद राइ करो हे ये छोटी ना करबी जय यीशु जय यीशु जय यीशु जय यीशु जय यीशु जय यीशु चांगलंच केलंय मी बाबा विसरून या बोलून गो या लोकांची आणि त्या जगमोनशियाची आता आम्हाला तेवढ काम परंतु ईशाई धर्म स्वीकारल्यामुळे आम्ही जिवंत तरी आहोत नाहीतर आम्ही का करूं बसला तुम्ही बाबा। या मतलब्यांशी संघर्ष करण्याचा कधी तुम्ही प्रयत्नच केला नाही आणि याचाच पुरेपूर फायदा घेतला या लोकांनी आणि यासाठीच आपण सर्व सा आदिवासी बांधवाने एकत्र येऊन लढा द्यायचा क्रांती घडवणार नाहीचे आहे आणि त्यास क्रांतीचं नाव आहे आदिम क्रांती आदिम क्रांती हा आदिम क्रांती अब बिरसा आपण पाहलात गरीब मानसर आहे आमचा कोण मानले बाबा

तर त्यांना कदाचित हिंदवी स्वराज्याची स्थापना करताच आली नसती माय माँग। आपण ज्या चुकीच्या धर्म संकटात अडकला त्याच नामोनिषा मिटवून टाकायचं आणि ज्या धर्मात आपण जन्माला आलो नेमकं त्याच आचरण चा चा करायचं माय कपाटी कुंकू लावायचं घरा घरात अंगणा समार्जन करायचं दारा पुढे सुंदर तुळशी वृंदावन ठेवायचं आणि त्या पुढे सुंदरशी रांगोळी टाकायची आणि त्याला धूपदीप नैवेद्य देऊन तुळशीची पूजा अर्चा करायची मान सगळीकडे इसाई धर्माचा था। झाडा पसरला त्यात आपण त्या मुली आपल्या आदिवासी धर्माची जागृती करायला मायभूमीच्या रक्षणासाठी प्राणपणाला लावावा लागला तरीही चालेल पण माझ्या देश बांधवांना त्यांच्या स्वधर्माची जाणीव करून दिल्याशिवाय मी कधी स्वस्थ बसणार नाही माय कधी स्वस्थ बसणार नाही ए बाबा ए माय त्यासाठी तुम्ही असे जोडीने उभे राहा आणि आणि तिच्या या बिरसाला तुमच्या या बिरसाला आशीर्वाद